माझी चीण घर असे म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांची ही कथा ज्ञानेश्वरांचे वडील श्री विठ्ठल पंत यांनी बहिष्कृत केले आणि त्यांना वाईट विठ्ठल पंतांच्या मुलांवर कोणतेही धार्मिक संस्कार झाले नव्हते मुलांवर धार्मिक संस्कार व्हावेत यासाठी विठ्ठल पंतांनी ब्रह्मवृंदांकडे याचना केली पण ब्रह्मवृंदांनी विठ्ठल पंतांना देहांत प्रायच्चित शिक्षा दिली ती शिक्षा त्यांनी घेतली तरीही त्यांच्या मुलांना शुद्धी पत्र मिळाले नाही त्यामुळे ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंडे पैठणच्या धर्मपीठाकडे शुद्धी पत्र आणायच त्या गेले त्यावर ज्ञानेश्वर महाराज म्हणाले सर्व प्राणी मात्रांचा आत्मा एकच आहे सिद्ध करून पोरा चार पोथ्या पुराणा वाचून पोपट पंच करणं फार सोपं असत कशाला तो लेडा आणि तू दोघे समान आहात तो तो रेडा तुझ्यासारखा बोलू शकेल जर त्याच्या आणि माझ्या आत्म्याचा संवाद घडला तर काय शक्य ओम त्र्यंबाई अजा महे सुगंधे पुष्टीवर्ध

चौदाशे वर्ष योग साधना व सिद्धी प्राप्त करूनही ते समाधानी नव्हते त्यांना एके दिवशी चांगदेवांना कोणी सांगितले की अलकापुरी येथे ज्ञानेश्वर म्हणून एक थोर व्यक्ती राहते त्यांनी पैठणला रेड्या पुढे वेद बोलविला त्यांच्या पाठीवर त्यांची बहीण मुक्ताईने मांडे भाजले इत्यादी त्यावेळी ही कीर्ती ऐकून चांगदेवांनी ज्ञानेश्वरांना पत्र लिहाव्याचे ठरविले पण काय लिहावे हे सुचे तेव्हा त्यांनी खुरेच पत्र पाठविले आणि ह्याचे उत्तर म्हणून ज्ञानदेवांनी पासष्ट ओव्या पाठविल्या ते पत्र वाचन सांगदेव संतापले आणि म्हणाले ब्रह्मदेव समजू लागलाय विरोध झाला त्या आळंदीकरांना त्यांना स्वतः समक्ष भेटायला येतोय ज्ञानेश्वर महाराज निवृत्ती महाराज सांगदेव आपल्या भेटीला येत आता हातात छाप आहे वाढवू शके अशी मोठी मिरवणूक आहे दादा ते माघावरून आले आपण त्यांना कसं सामोरं जायचं यांचं जीवितावर राज्य आहे आपण या भिंतीलाच विनंती करू भाई आम्हाला घेऊनच